नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi jyotish kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस करताचा संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे सोमवारचा आहे. क्रोधिनाम संवत्सर आहे, सूर्याचं उत्तरायण चालू आहे, ग्रीष्म ऋतू आहे, वैशाख महिन्याच्या कृष्ण पक्षाची चतुर्थी आहे, नक्षत्र पूर्वाषाढ आहे, योग शुभ आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो बाल आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो कौलव आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल दुपारी दोन वाजल्यापासून ते तीन वाजून पंचेचाळीस मिनिटापर्यंत आणि अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजल्यापासून ते बारा वाजून अठ्ठेचाळीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहुकाळ आहे तो सुरुवात होईल सकाळी सात वाजून एकवीस मिनिटापासून ते नऊ वाजून दोन मिनिटापर्यंत आणि यमगंड काळ सकाळी दहा वाजून त्रेचाळीस मिनिटापासून ते बारा वाजून चोवीस मिनिटापर्यंतचा असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र धनु राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र हर्षलबरोबर त्रिकोण योग करणार आहे, मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे, शनीबरोबर लाभयोग करणार आहे. याचप्रमाणे संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र मकर राशीमध्ये भ्रमण करेल. हा चंद्र गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे, नेपच्यूनबरोबर लाभयोग सुद्धा करणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन बारा राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे, व्ययातल्या मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे, लाभातल्या शनीबरोबर लाभयोग करणार आहे. याचप्रमाणे संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र मकर राशी भ्रमण करेल आणि द्वितीयातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि व्ययातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी दिवस आहे. आज आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूपच चांगल्या प्रकारचे दिसून येईल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. काही चांगले इंट्युशन सुद्धा येतील. महत्त्वपूर्ण कामं आजच्या दिवशी तुम्ही हाती घेऊ शकता. मित्र परिवाराकडून काही चांगले सल्ले मिळतील. आजच्या दिवशी काही चांगले लाभ सुद्धा मिळतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या शुभफलदायी आहेत आजच्या दिवशी घडतील, या सर्व महत्त्वपूर्ण निर्णयसुद्धा घेऊ घेतले जाऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीच्या आठव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. दशमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र भाग्यस्थानात भ्रमण करेल आणि तुमच्याच राशीत असणारा गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. लाभातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आज दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये कुठलेही महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या. अनपेक्षित काही लाभ होतील. संध्याकाळनंतरचा कालावधी तुमच्यासाठी अतिशय उत्तम अशा प्रकारचा होणार आहे. तुमच्या तुमची मानसिकता, तुमचा मूड सकारात्मक दिसेल. जी कामं हाती घ्याल ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. तुमची एनर्जी लेवल, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. काही अनपेक्षित असे इंट्युशन सुद्धा तुम्हाला येऊ शकते. दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. लाभातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे आणि भाग्यातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र अष्टमात भ्रमण करेल आणि व्ययातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. दशमातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. जी काही महत्त्वपूर्ण का आहे कामं आहे ते दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये पूर्ण करून घ्या. अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. वैवाहिक जोडीदाराच्या नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येईल. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भात थोड्या बहुत चिंता राहतील, परंतु काळजी करू नका. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये अनपेक्षित लाभ मिळण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे आणि अष्टमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या सप्तमात भ्रमण करेल आणि लाभातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. भाग्यातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. संध्याकाळपर्यंतच्या कालावधीमध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या अचानक काही गोष्टी तुम्हाला सुचू शकतील की ज्या शुभफलदायी असतील, मात्र कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. आरोग्याकडे लक्ष द्या. संध्याकाळनंतरचा कालावधी मात्र तुमच्याकडे अत्यंत शुभफलदायी राहील. खास करून वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध सुधारतील, त्यांच्यावर कुठे बाहेर फिरला जाण्याचा योग संभवतो. काही चांगले उत्तम लाभ होऊ शकतील, काही चांगले इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. संमिश्र स्वरूपाचा दिस दिवस दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंहरास. सिंह राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. भाग्यातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. अष्टमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. सप्तमातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्या अश षष्ठ स्थानात भ्रमण करेल आणि दशमातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे तुमच्या अष्टमातल्या नेपच्यूनबरोबर हा चंद्र लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. आजची कामे आता घ्या, अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. कामाचा उरग दांडगा राहील. याचप्रमाणे जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्यावर तुमचा कालावधी खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदारांचे नातेसंबंध सुधारतील. थोडंसं आरोग्याकडे लक्ष द्या. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी घडतील की ज्या शुभफलदायी राहतील. एकंदरीत आजचा दिवस तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या बुध अष्टमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे. षष्ठातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र पंचम स्थानात भ्रमण करेल आणि भाग्यातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. सप्तमातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. त्याचप्रमाणे दुपारपर्यंतच्या कालावधीमध्ये वैवाहिक जोडीदारावर छोटे मोठे खटके उडण्याची शक्यता राहील. संध्याकाळ नंतरचा कालावधी अतिशय उत्तम अशा प्रकारचा असणारे जी कामं हाती घ्याल सहजपणे पूर्ण होताना दिसेल. खास करून जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल त्यांच्याकडे बाहेर फिरायला जाण्याचा योग संभवतो. नवीन रिलेशनशिप बनवायची असेल तरी जो कालावधी दुपारनंतरचा तुमच्याकडे शुभफलदायी राहील. खास करून चांगला काही इंट्युशन येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या मंगळाबरोबर केंद्र योग करणार आहे. पंचमातल्या शनीबरोबर लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र चतुर्थात भ्रमण करेल आणि अष्टमातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. षष्ठातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार. आजचा जो दिवस आहे घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे राहील आणि तुमची कामं अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुधारतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल आणि तो आराम तुम्हाला मिळेल सुद्धा. यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. षष्ठातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र तृतीयात भ्रमण करेल आणि सप्तमातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि पंचमातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. आजच्या दिवशी पैशाच्या संदर्भातले काही व्यवहार तुमच्यासाठी शुभफलदायी राहतील. काही महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट सुद्धा होऊ शकेल. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. खास करून जर तुम्ही शेअर मार्केटमध्ये ट्रेड करत असाल तर मोठे ट्रेड आजच्या दिवशी करू नका. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही जास्त प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. कागदपत्री व्यवहार पूर्ण होताना दिसेल. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध सुमधुर अशा प्रकारचे दिसून येतील. काही चांगल्या इंट्युशन सुद्धा येऊ शकतील. दिवस तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे.
यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या धनुराशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. चतुर्थातल्या श मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र द्वितीयात भ्रमण करेल आणि तुमच्या षष्ठातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे आणि चतुर्थातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आज तुमचा कॉन्फिडन्स, एनर्जी लेवल खूप चांगला दिसून येईल. कामाचा उरकसुद्धा दांडगा दिसून येईल. जर तुम्ही तुमच्या रिलेशनशिपमध्ये असाल, दोघांमध्ये नातेसंबंध खूप चांगल्या प्रकारचे दिसून येईल. काही महत्त्वपूर्ण कामं किंवा त्या संदर्भात काही इंट्युशन तुम्हाला आजच्या दिवशी दिसून येऊ शकतील. दुपारनंतरच्या कालावधीमध्ये महत्त्वपूर्ण इन्व्हेस्टमेंट होऊ शकतील. याचप्रमाणे संपूर्ण दिवस हा तुमच्यासाठी शुभफलदायी असाच असणार आहे. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या व्ययस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातल्या हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र योग करणार आहे आणि द्वितीयातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र तुमच्याच राशीत भ्रमण करेल आणि पंचमातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. तृतीयातल्या शनीबरोबर नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार आहे. आजचा जो दिवस आहे घाई गडबडीचा राहील. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील. थोडंसं थकल्यासारखं वाटेल, मात्र कामं तुमचे पूर्ण होताना दिसेल. काही चांगले इंट्युशनसुद्धा येऊ शकतील. याचप्रमाणे आर्थिक संदर्भातल्या काही महत्त्वपूर्ण घट ज्या गोष्टी आहेत त्यासुद्धा तुम्हाला समजू शकतील. दुपारनंतरचा कालावधीमध्ये तुमच्याकडे अतिशय शुभफलदायी राहील. तुमच्यामधलं एनर्जी, कॉन्फिडन्स खूप चांगल्या प्रकारचे दिसून येतील. हाती घेतली कामं अगदी सहजपणे मार्गी लागू शकतील. काही चांगले इंट्युशनसुद्धा येऊ शकतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या लाभस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. तृतीयातला हर्षलबरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. द्वितीयातला मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्याच राशीत असणाऱ्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र व्ययस्थानात भ्रमण करेल आणि चतुर्थातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे. याचप्रमाणे द्वितीयातल्या नेपच्यूनबरोबर लाभ योग सुद्धा करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जी महत्त्वपूर्ण कामं आहेत ती संध्याकाळच्या आधी करून घ्या, ती अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. याचप्रमाणे तुम्हाला काही उत्तम लाभ मिळू शकतील. मित्रपरिवारा परिवाराबरोबर भेटीगाठी होतील, त्यांना चांगले चांगले सल्ले मिळू शकतील. काही अनपेक्षित असा लाभ सुद्धा होऊ शकेल. संध्याकाळ नंतरच्या कालावधीमध्ये मात्र फिरणं वगैरे जास्त होईल. तुमच्या घरातल्या व्यक्तींबरोबर बाहेर फिरायला जाण्याचा एक संभव होतो. घरातल्या व्यक्तींबरोबर नातेसंबंध सुधारतील. एकंदरीत दिवस हा तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या दहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातल्या हर्षल बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. तुमच्याच राशीत असताना मंगळाबरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे आणि व्ययातल्या शनीबरोबर हा चंद्र लाभ योग करणार आहे. संध्याकाळी चार वाजून पाच मिनिटांनंतर हा चंद्र लाभस्थानात भ्रमण करेल. तृतीयातल्या गुरुबरोबर त्रिकोण योग करणार आहे.
तुमच्याच राशीत असणाऱ्या नेपच्यूनबरोबर लाभ योग करणार. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण आणि शुभफलदायी राहील. जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातल्या महत्त्वपूर्ण घटना घडामोडी की ज्या शुभफलदायी राहील आजच्या दिवशी घडून येतील. काही चांगले लाभ किंवा काही चांगले इंट्युशन्स वगैरे सुद्धा तुम्हाला मिळू शकतील. संध्याकाळनंतरच्या कालावधीमध्ये तुम्ही बऱ्याच प्रमाणात ॲक्टिव्ह राहाल. जी कामं हाती घ्याल अगदी सहजपणे पूर्ण होताना दिसेल. मित्रपरिवारा भेटीगाठीतून त्यांच्याकडून काही चांगले सल्ले मिळतील, काही चांगले लाभसुद्धा मिळू शकतील. एकंदरीत संपूर्ण दिवस हा तुमच्यासाठी भाग्यशाली असाच असणार आहे. तर मित्रांनो, हे होतं दिनांक सत्तावीस मे दोन हजार चोवीस करता संपूर्ण राशीफळ. आपल्याला हे राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.